नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. ठाणे शहरात कासारवडवली येथील वालावलकर मैदान येथे होणाऱ्या मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रमाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा नियोजित दौरा शनिवारी पाच ऑक्टोबर रोजी होणार आहे. या दौऱ्यासाठी आवश्यक सर्व व्यवस्थेचे नियोजन करण्यासाठी विविध जबाबदाऱ्यांची निश्चित करण्यात आली. त्यानुसार पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी ठाणे वालावलकर मैदान येथे बैठक झाली. या बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे रोहन घुगे, अपर जिल्हाधिकारी मनीषा जायभावे धुळे, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते, उपजिल्हाधिकारी पुनर्वसन सर्जेराव म्हस्के पाटील, जिल्हा पुरवठा अधिकारी विकास गजरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, उपविभागीय अधिकारी उर्मिला पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, प्रकल्प संचालक छायादेवी शिदोसे, जिल्हा कार्यकारी अधिकारी संजय बागुल, जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Gangadhar Parge, M M R D A, Mahametro अशा विविध महत्त्वाच्या विभाग कार्यालयाचे विशिष्ट अधिकारी या बैठकीस उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.